नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आहे ना, आजची व्हिडिओ कशी होणार माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल, कारण त्या काकाने आहे ना आपले भरपूर चिंबोऱ्या काढलेल्या बिलं पॅक करून. तर आपण ती टेक्निक वापरली नव्हती आणि आपण वापरणार आहोत ती टेक्निक. त्या टेक्निकने आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात बघूया. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, आपल्याला भेटतात काय बघूया. पहिला बिल भेटला आहे आणि पहिला बिल आहे ना इकडे पॅक करूया. तुम्हाला दाखवतो, मोठा बिल आहे हा बघा, हा बिल आहे इकडं आणि इकडे एक आहे, म्हणजे शं शंभर टक्के हा एकच बिल आहे. आपण हे दोन्ही पण बिल बिल पॅक करायला लागतील हे. चला करूया फटाफट. आता पाला आहे ना इथं आणून ठेवला आहे आपण, आवडीने पण आणला तिकडून. बस उद्या बिल बिल पॅक करूया. चल, हा बिल आहे एकदम मोठा आहे, तो आपण चोंबू. खतरनाक बिल आहे, आवडी सॉलिड बिल गेलाय, बिल मस्त गेलाय. पूर्ण आपण पॅक करूया पाल्याने. आणि इकडं आपल्याकडे पाला आहे आणि आपण ना सगळा बघा मिक्स पाला काढला आहे आणि आपण आहे ना बिलाला पॅक करूया पहिला. चला, हा पहिलाच बिल आहे आपला, पॅक करतोय आपण, तर बघूया. आणि आपण आहे ना रात्री येऊ बहुतेक काढायला चिंबोऱ्या, पॅक करून घेऊया पहिला. चिंबोरीचा बिल भरपूर आतमध्ये गेला आणि त्याच्यावरती माती टाकूया. पाला आहे आपल्याला तोडूया पटापट. हे बघा, हे असं पाला आपल्याला पॅक करायला घ्यावं लागेल. एक बिल गेलाय. ओके, एक नंबर बिल आहे, हा आपण पॅक करूया पहिला. पाला घेतलाय, ह्याच्यात लागू शकते खेकडी शंभर टक्के. त्याच्यावरती माती टाकूया.
मागे पीठ आलेला. आत्ता मला वाटतं आहे ना पूर्ण संध्याकाळ झाली, कमसे कम आहे ना साडेसहा वाजून गेले बिलं पॅक करू परत. आणि बिलं जास्त आपल्याला भेटत नव्हती, कमसे कम आपण आहे ना दहा बिलं तरी पॅक केलेत. तर बघूया आता आहे ना डायरेक्ट आपण रात्री येऊ, कमसे कम आज साडेआठला येऊ, म्हणजे तोपर्यंत आहे ना दोन तास होऊन जातील. आणि आपण बिलं काढायचा प्रयत्न करू आणि बघूया त्याच्यानंतर आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आपण आता भेटू रात्री डायरेक्ट. चला चिंबोरीचा असं वाटतं चिंबोरी आहे म्हणून पूर्ण असले तर वर येऊन राहिले असेल. दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दोन भेटल्यात लागोपाठ. आणि आहे ना मित्रांनो, हा बघा इथं आहे ना आपला दुसरा बिल आहे. पहिल्या बिलामध्ये आपल्याला भेटली आणि आज त्या दुसरा बिल आहे. तर चला दुसरा बिल बघूया आपण चेक करून. चला हाच बिल आहे, आली.
श्वास घेऊन
अशा प्रकारे ना मित्रांनो आपल्याला बघा दोन भेटल्यात लागोपाठ चिंबोऱ्या. आपल्या आयडियामध्ये एकदम सक्सेस झाली. तर चला आपण तिसरा बिल आता ही पॅक केला तो बघूया चला. आणि मित्रांनो आहे ना हा बघा इथं पाला पण टाकून आहे ना मोठी चिंबोरी पकडलेली, पण ती एवढी फीड बसले ना का ते आपण पारे पण नाही आणले. आणि पारे असते ना तर शंभर टक्के निघाले असते. आणि पूर्ण दगडामध्ये पॅक बसले.
नको आंगड नको आला तर लगेच परत येईल.
हा
आणि श्वास घेतो नाही पुरा.
आ
दोन्ही हाताकडून आहे तुझ्या.
चला तर मित्रांनो आता कमीत कमीत आहे ना भरपूर टाईम पण झाला आहे आणि आपल्याला काहीतरी थोड्याफार चिंबोऱ्या भेटल्यात, म्हणजे तीन एक काहीतरी चिंबोऱ्या भेटल्यात. ही आयडिया आपण वापरून. तर कशी वाटली व्हिडिओ आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.